नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आपल्या प्रत्येकीकडे किमान एक तरी लाल रंगाची साडी ही असतेच. लग्न समारंभांमध्ये किंवा सणावारांना नेसण्यासाठी आपण एखादी लाल रंगाची साडी ही अगदी हौशेने घेतलेली असते. आणि आता तर नवरात्रीमध्ये देखील 9 रंगांनुसार लाल रंगाची साडी ही नेसली जाते. तर या लाल रंगाच्या साडीमध्ये अधिक आकर्षक दिसण्यासाठी आपण लाल रंगाच्या साडीवर कोणकोणत्या रंगाचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट करून घालू शकतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1 आहे लाल रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचा किंवा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज. लाल रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचे ब्लाऊज हे अगदी आकर्षक आणि उठावदार दिसतात. तुमची साडी ही कोणत्याही प्रकारातली असली, जसे की काठापदराची साडी, सिल्कची साडी, कॉटनची साडी, शिफॉन साडी, तर त्यावर निळ्या रंगाचे ब्लाऊज हे खूप उठावदार दिसते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाल रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचे ब्लाऊज हे कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता. तुमच्या साडीला लेटेस्ट टच देण्यासाठी तुम्ही लाल रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचा ब्लाऊज नक्कीच घालू शकता. नंबर 2 आहे लाल रंगाच्या साडीवर गोल्डन रंगाचा ब्लाऊज. गोल्डन रंगाचा ब्लाऊज हा सगळ्या साड्यांवर मॅच होणारा असल्यामुळे एखादा तरी गोल्डन रंगाचा ब्लाऊज हा आपल्याकडे असतोच. तर लाल रंगाच्या साडीवर गोल्डन रंगाचा ब्लाऊज हा देखील अतिशय ब्राईट दिसतो. नंबर 3 आहे लाल रंगाच्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज. लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाचे ब्लाऊज हे एक एव्हरग्रीन कॉम्बिनेशन आहे आणि हिरव्या रंगाच्या सगळ्या शेड्सचे ब्लाऊज हे लाल रंगाच्या साडीवर अतिशय सुंदर दिसतात. आणि खास करून सणावारांमध्ये तर लाल आणि हिरव्या रंगाचे कॉम्बिनेशन हे आवर्जून घातले जाते. अशा प्रकारचा एखादा हेवी डिझायनर हिरव्या रंगाचा ब्लाऊज हा तुम्ही सिंपल लाल रंगाच्या साडीसोबत देखील पेअर करू शकता. नंबर 4 आहे लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज. येणाऱ्या सणावारात जर तुम्हाला लाल रंगाच्या साडीवर एखादा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ट्राय करायचा असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा ब्लाऊज देखील ट्राय करू शकता. लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज हा अतिशय खुलून दिसतो. नंबर 5 आहे लाल रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचा किंवा ब्लॅक कलरचा ब्लाऊज. पार्टीवेअर साड्यांमध्ये तर लाल रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचे ब्लाऊज हे कॉम्बिनेशन नेहमीच बघायला मिळते. सिक्वेन्स वर्क किंवा एम्ब्रॉयडरी वर्क असणारा एखादा डिझायनर ब्लाऊज हा तुम्ही सिंपल लाल रंगाच्या साडीसोबत नक्कीच पेअर करू शकता. नंबर 6 लाल रंगाच्या साडीवर पांढऱ्या रंगाचा किंवा व्हाईट कलरचा ब्लाऊज. साडीमध्ये मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचं हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.